हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक नक्की पहा. उलचाक व्हिडिओ पाहता, बंद करता आणि मग म्हणता की व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवट लोक पाहाच लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटीन. आणि हो, हा व्हिडिओ समजासाठी याचे पहिले भाग पाहाच लागतात, तेव्हा हा व्हिडिओ संपल्या संपल्या याचे पहिले पार्ट नक्की पहा. आणि जो जो बी हा व्हिडिओ पाहीन त्या प्रत्येकानं व्हिडिओला लाईक करा. करा ना मग राजा, कोणाची वाट पाहू राहिले? आताच लाईक करा, मग विसरून जासान. आणि व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण असेच दररोज आम्ही नवनवीन व्हिडिओ टाकत असतो, तेव्हा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू आणि पाहू हिवल्याचं प्री वेडिंग होते, लग्न होते की नाही होत.
आई, चंचल आली ना, पुढे ये ना पटकन, चला ना पटापट.
मले इकडून येऊ दे बुवा, नाही तर ते म्हैशी राहिली पुढे मारीन मले. लयच फट्टू आले का झिंगऱ्या तू? तुले काय बाबू, रट्टे मले खा लागतात.
हा बाबू, आम्ही मागेच बरी आहो, तुम्ही चला पुढे पुढे, मी तुमच्या मागे मागे येते. हे तुझ्या बापावर मला लक्ष ठेवावं लागतं ना, याचं काही खरं नाही, हे बी तुझ्यासारखंच आहे. आई बाई, तुम्ही एवढे सगळेजण आले, मग आता का पायी पायी जायचं का आपल्याला? काही गाडी घोडं काही भाड्यानं केलं बिलं का नाही?
अरे पोरी, ते गाडीचा बजेट नाही आमचा, पायी पायी जाऊ ना, इथंच जवळ जा लागते आपल्याला.
ते काही मला माहित नाही बाई, तुम्ही काही करा पण गाडी आणा, मी काही पायी पायी चालत नाही.
अरे पोरी, ते गाडी बरं जाऊ दे, मी काय म्हणतो, तुझ्याजवळ ॲटो आहे ना, तो ॲटो बोलावून घे, आपण तिच्यात जाऊ.
बाप्पा, तुम्ही तर लय मोठ्या सवार आहे होय, 1000 रुपये लागतील स्पेशल भाड्याचे. काय 1000 रुपये? कायचे 1000 रुपये? तुलेच फोटो काढायचे होय ना, मग कायचे 1000 रुपये घेऊन राहील तू? अ बाई, तुम्ही अजून माझ्या सासू झाल्या नाही, आताच एवढा करू राहिल्या तर लग्न झाल्यावर किती करसान ते मला काही माहित नाही. मला ते स्पेशल भाड्याचे पैसे लागतील, नाही तर मग तुम्ही भाड्याने गाडी सांगा, मी काही पायी पायी येत नाही बाई.
का रे लेका, लयच डेंजर आहे रे. जाऊ दे ना, आपल्याला काय करावं लागते, आपल्याला आपल्या पैशाशी मतलब, कसे फोटो काढायचे, माथी मारायचे आणि पैसे घ्यायचे.
आई, देऊन टाकू ना 1000 रुपये, काय होते, मी देतो ना 1000 रुपये, आहेत ना माझ्याजवळ.
आहेत म्हणते माझ्या 1000 रुपये. तिले पायी चालायला जीवावर आलं, तिच्या पायाला का काटे टोचू राहिले का? ऍटो आणते म्हणते तर 1000 रुपये लागतील म्हणते. तू तर आतापासूनच बायकोचा बैल बनला.
अरे अरे, तुम्ही गरमागरमी करू नका. मी काय म्हणतो बाई, तू ॲटो आण, ते 1000 रुपये राहू दे ना तोया ना माया, 900 रुपयात चाल.
नाही नाही, मी काय म्हणते, 900 नाही, 950 करा. 950 येते मी. ते ॲटोले डिझेल पाणी पेट्रोल बिट्रोल सर लागते ना, घसाई बिसाई टायरची घसाई सगळंच असते. 950 रुपये फायनल.
का रे लेका, हा लग्न जोड्या इले ऑटोसाठी 950 रुपये द्यायला तयार झाला. आपल्याला तर खडकू फेकून नाही मारला. आपल्याला ऍडव्हान्स माग ना, 4-5 हजार रुपये माग, पैशाचं काम आहे ना आपल्याला लेका.
ओय शुक शुक, आम्हाला बी ऍडव्हान्स देऊन टाकायचा असता, ते लोकेशन वाल्याला द्या लागते ना. 4000 रुपये द्या सध्याचे, बाकीचे नंतर द्या.
काय पैसे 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 करू राहिला रे तू? तू सांगितलं ना मी एकदा, कोणाचे दिले म्हणजे तुमचे डुबवणार आहो. बरं जाऊ दे, तू एक काम कर, हे 500 रुपये ठेव.
500 रुपये दिले ते ना, पण या 500 रुपयात लोकेशन वाला मान्य करेन का? आता यायला कोणत्या लोकेशन नेतं, एवढ्या स्वस्तात तर काही भेटत नाही. हे पाय गड्या, मला नाही वाटत आपल्याला हा पुरे पैसे देणार आहे म्हणून. हा आपल्याला चाट मारणार आहे. मी काय म्हणतो, आपण ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरायचा का? एकदम बरोबर बोलला लेका. मी काय म्हणतो, फक्त या केशाले आणि भुऱ्याला सांगू नको. हा फॉर्म्युला आपण वापरू राहिलो ना, आपल्या दोघातच ठेव, नाही तर हे दोघं कुठे पचकतील याचा काही अंदाज नाही.
बरं बाई, तू आणू राहिली ना ॲटो, काय झालं मग?
पैसे लागतील पण मले, पैसे जर दिले नाही तर मग पाहिजा तुम्ही. ॲटो काय 5 मिनिटात बोलवते मी.
अगं देतो ना बाई, तू बोलाव ना ॲटो, अशी काय करू राहिली, बोलाव बरं.
ऑटो ऑटो आजा आजा, ऑटो ऑटो आजा आजा. ओ भाई, आगे जाओ आगे जाओ, अभी पैसे वैसे कुछ नहीं हमारे पास में. अरे बाप रे, मला का भिकारी समजला का तो? खाल्ले रट्टे डांबर तोंड्या, तू याच लायकीचा आहे. आता का डबल तू काही बोलला की म्हणून अशी लात मारीन की नाही तर बत्तीशीच बाहेर येईन बाई.
अरे नाही नाही, काही फाईट मारू नका तुम्ही त्याले. तो कानी दिमागात आंधळा आहे. तुम्ही कानी ॲटो बोलवा ना, बोलू राहिले तर तुम्ही ॲटो बोलवा बोलवा.
तू म्हणताय म्हणून मी चुप बसते, ॲटो बोलावते, नाही तर मी याला फाईट मारून घरी चालली होती. नाही ताई, राहू द्या, काही फाईट मारू नका. बोलवा तुम्ही ॲटो. ॲटो ॲटो आजा आजा करा असं म्हणा. ॲटो ॲटो आजा आजा, ॲटो ॲटो आजा आजा. चला आला ॲटो, बसा पटापट. अरे बाप, हिनं ॲटो ॲटो आजा आजा केलं तर खरंच ॲटो आला. अबे हे जादूगरनी होय का हिच्या अंगात येते? पोट्टे हो, वाचून राहायचा. तुमच्यावर एखादी फुकफाक केली ना बेटो तर गायब होसान, वापस येसान बी नाही. अय जास्त नको बोलू, चाल बस ॲटोत. आणि तुम्ही बाकीचे झटकनी ॲटोत बसा, नाही तर मग मला का नाही उशीर उरायला, मग मेकअप बी खराब होते आणि मला फोटो काढून अजून भाडं मारायला लागते. अरे चला रे फटाफट बसा, नाही तर ना आपल्याला जर म्हटलं की पोट्टे पोट्टे गायब हो जा गायब हो जा, तर बेटा आपण बी गायब होऊन जाऊ. चला लवकर.
चंचलची आई कुठे दिसून नाही राहिली? घरीच आहे वाटते. हा, मला जाऊन पाहा लागते. यायले जाऊ देतो आणि मी इथून गायब होतो.
अरे बसा ना पटापट.
अरे वाहणारे पोट्टे हो, पटापटा बसा ना.
हुआ टिडी टिडिंग डिंग, कैसे हुआ टिडी टिडिंग डिंग.
ना मैं जानू ना तू जाने, हम हो गए हैं अब दीवाने, टेडेडेडेंग डिंग.
आई बाई, तुम्ही केव्हा आले? आम्हाला माहीतच नव्हतं तुम्ही आले म्हणून.
लय मस्त डान्स करता हो तुम्ही चंचलची आई.
हाव का? हा, thank you, thank you. मग मला इंस्टाग्रामवर फॉलो करा ना, तिच्यावर मला व्हिडिओ असतात, लय मोठे व्हिडिओ आहेत मला. तिच्यावर मला लाईक बी करत जा आणि फॉलो बी करत जा.
इंस्टाग्रामवर कायले फॉलो कर लागते, लाईक कर लागते? मी तुम्हाला तसाच लाईक करतो.
लाईक करता मला तसेच म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला?
नाही नाही, मला काहीच म्हणायचं नाही. ते पोरगन पोरगी आहे की नाही, फोटो काढायला निघालते, मग सगळे सगळे चालले होते, तुम्ही मला काही त्यात दिसले नाही. मग म्या म्हटलं बापा हे घरीच राहिले काय, चला ना आपण बी फोटो काढून घेऊ, दोघं दोघं जोडी जोडीन फोटो काढू, मस्त फोटो निघतील. तुमच्या संग माय बी चांगले निघतील, तुम्ही दिसायला सुंदर आहे तर मग माय बी फोटो चांगला येईन ना.
आई बाई, ईशा, मी सुंदर तर आहेच, मला माहित आहे मी सुंदर आहे म्हणून दिसायले.
लागला तीर निशाण्यावर, आपला बजेट बसते इथं.
काय विचार करून राहिले? चला मग फोटो काढायचे ना, तुमचा बी चांगला निघेन म्हणता माझ्या संग. चला मग पटकन चला.
तुम्ही चला पुढे पुढे, मी तुमच्या मागे मागे.
तुम्ही काही गाडी घोडं काही आणलं का? का पायी पायीच जायचं?
नाही हो, एवढ्या सुंदर नाजूक तुम्ही, तुम्हाला पायी पायी नेणार आहो का मी? मी आता काय करतो माहित आहे का, आपण बाहेर चला, एखादा रिक्षा करू आणि चालल्या जाऊ.
असं म्हणता का? थांबा मग मी तयारी करते पटापट आणि मग आपण चालला जाऊ.
तयारी कशाले करा लागते, तशाच तर तुम्ही सुंदर दिसता, अजून कायले तयारी करा लागते, चला तसेच.
बरं बापा, तुम्ही म्हणता तर मग मी काही तयारी करत नाही. चला.
जमली ना भाऊ भट्टी.
आई बाई, हे कोणतं लोकेशन होय? कुठं आणलं तुम्ही मले? म्या एवढा नवीन ड्रेस घेतला, एवढा मेकअप केला आणि तुम्ही मला अति आणलं फोटो काढायले? हा.
थांब थांब, तू नाराज नको हो. आम्ही विचारतो त्याले, हे जागा मले बी नाही पटली, हे कुठे आणलं यायनं? का हो लग्न जोडे, हे कोणतं लोकेशन वय, कुठे आणलं तुम्ही आम्हाले?
अरे थांब ना बाबू, मलाच माहित नाही. या पोराले मी पैसे दिले ते लोकेशनले, यायनं इथं आणून सोडलं. थांब, मी यायला विचारतो. अरे का रे पोट्टो, हे कोणती जागा वय? तुम्हाला मी पैसे दिले ना लोकेशन पाहायसाठी, चांगलं लोकेशन घ्यायचं तर हे कुठे आणलं?
तुम्ही आम्हाला पैसे किती दिलते?
500 रुपये दिलते ना बुवा, असं कोण करता? दिले ना 500.
मग राजा, 500 रुपयात यायच्या मागे आम्ही ताजमहल उभा करणार आहोत का? आणखीन पैसे द्या, यायले मी घेऊन जातो ताजमहलच्या जवळ, तिथं काढू फोटोशूट.
अरे वा ताजमहल, अरे वा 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 वा. मी काय म्हणते, यायला अजून पैसे मागा. ताजमहलच्या जवळ फोटो काढायची माझी लय दिवसाची इच्छा होती, तिथंच जाऊ आपण.
ताजमहल जवळ फोटो काढायचा म्हणते, लयच चोचले आहे बाईचे. आमच्या जवळ का पैशाचं झाड आहे का? हलवले की बदा बदा पैसे पडतात का? ते काही नाही, तुला फोटो काढायचे असतील तर ते काढ, नाही तर राहू दे मग. काढ रे बाबू, आतीच काढ फोटो, काही कुठे जा लागत नाही, हेच जागा चांगली होय. काही बोलता का तुमच्या मायले तुम्ही? हे पा, मले आता ताजमहल जवळ फोटो काढायचे आहेत. आती कुबट कुबट वास बी येऊ राहिला. हा, ते काही माहित नाही मले, ताजमहल जवळ फोटो काढायचे मले. प्री वेडिंग आपला ततीच व्हायला पाहिजे, ऐकून घ्या तुम्ही.
थांब थांब, मी काहीतरी करतो. मी बोलतो आईशी. एवढे पैसे माझ्याजवळ बी नाही. ताजमहलला जायजोगते पैसे नाही ना माझ्याजवळ. मी कास्तकार माणूस आहे बुवा, एवढे पैसे असतात का कास्तकाराजवळ? आई, हाय का बा तुझ्याजवळ पैसे? ताजमहल जवळ फोटो काढतो ना म्हणते ती. मला लग्न करायचं आहे ना, तिनं जर नाही म्हणलं तर मग कसं करावं? दे ना पैसे, जातो ना ताजमहल जवळ, तिथं फोटो काढतो ना.
हे पाय गड्या, मला काही वाटत नाही आज फोटोशूट होते म्हणून. चला घरी.
या डांबर तोंडाच्या ना काम बेंगवलं ना, आता ते म्हणून राहिले की ताजमहल जायचं. हो बुवा, मले काही माहित नाही रे बुवा, मी चाललो घरी रे बुवा. हे तुम्ही पाच बसा काय तर नाटक, आपल्याला काही जमून नाही राहिलं, यायचा काही मेळ बसत नाही आणि आपल्याला काही पैसे भेटत नाही. हा आपल्याला चाट मारणार आहे, मला माहित आहे पक्क. मी तर जातो रे बा, तुम्ही तुमचं सांभाळा. अरे बाप, भुऱ्या तर पळालं, मग आता फोटो कोण काढीन?
ए हे हे, ताजमहल जवळ फोटो काढायचा म्हणते सादरी. ऍटोचं भाडं बी पाहिजे इले. ताजमहलले नेलं तर तथलचे पैसे घेऊन ये. इले लग्न करायचे बी पैसे द्या, वरून हिचा प्री वेडिंग फोटोशूट बी करा. आता ताजमहल जवळ बी जायचं, हिचे तर लयच चोचले. काही नाही रे बाबू, प्री वेडिंग फोटोशूट. चाल, मी तुझ्यासाठी एखादी सादरी पोरगी पाहते, इले राय म्हणा आतीच आणि काढत बस म्हणा फोटो. चाल लवकर, मी चालली. आई बाई, हे तर आतापासूनच एवढी सासूरवास करू राहिली. काही नाही बाई, मला काही तुझ्याशी लग्न नाही करायचं रे बुवा. मी चालली माझ्या ऑटो घेऊन. माझे 950 रुपये द्या लग्न जोडे, मी निघून जाते इथून. आणा पटकनी पैसे.
अरे बाई, 950 कायचे, वापस तू एकटीच चालली. तिकडून आम्हाला आणलं, एका साईडचं भाडं देतो, ते बी आज नाही, परवा भेटीन तुले.
परवा जर मला पैसे भेटले नाही ना तर मग लक्षात ठेवा.
परवाच पैसे पाहिजे ना तुले, वाट पाय.
काय वाट पाय? पैसे लागतील मला, लक्षात ठेवा.
अरे बाई, परवापर्यंत वाट पाय असं म्हणून राहिलो मी. जाय तू आता.
चंचल, अ चंचल, अरे असं नको करू ना, मला लग्न करायचं आहे ना. अ थांब ना चंचल, मला बी येऊ दे.
अरे हो, हे पाय ते चालले गेले सगळे सगळे आपले पैसे. अबे हा चाट मारीन नाही तर चल पैसे घेऊन घेऊ.
ओ, आमचे बाकीचे पैसे द्या, तुम्ही म्हटलं होतं ना. अरे कायचे पैसे रे, झालं का फोटोशूट? लोकेशनवर न्यायचं तर अथी आणलं आणि त्या डांबर तोंड्यानं ताजमहलचं नाव काढलं, मग लागले त्याचे भांडण, ते चालले गेले. आता ते लग्न जेव्हा होणार होतं आणि मला पैसे भेटणार होते तेव्हा तुम्हाला पैसे देणार होतो, तर तुम्ही पुरं काम भेंगवलं. म्याच देल तुम्हाला 1000 रुपये की नाही, ते वापस लागतील मला, ते बी आत्ताच्या आत्ता.
कायचे हो 1000 रुपये? तुम्ही म्हणा की कॅमेरा घेऊन या भाड्यानं आणि फोटो काढा. आता आम्ही कॅमेरा आणला, त्याचं भाडं कोण देईन?
कुठे आहे कॅमेरा? तो मोबाईल?
हो, मोबाईलच. या मोबाईलचं भाडं आहे 4000 रुपये.
अरे का रे पोट्ट्यो, झाले का फोटो काढणं? आता एक काम करा, आमच्या दोघांचे फोटो काढा, मस्त मस्त पोज देतो आम्ही तुम्हाला.
कायचे फोटो? इथं लग्नाच मोडलं तुमच्या पोराचं आणि आता कोणते फोटो काढता? वा घरी.
हा, इथं आहे का तुम्ही? तेच तर म्हणलं म्या, कुठे गेले? या सटवी संग होते का तुम्ही? थांबा तुम्ही, आता दाखवते दोघांनी मजा.
अबे खिसका इथून लवकर, आता सुरू होतात जोरदार भांडणं. पया बेटो, नाही तर आपली बी काही खैर नाही.
काय दाखवते तू मजा? मीच तुला मजा दाखवते.
अरे भांडा फुटला, पया लवकर इथून, नाही तर आपले हातपाय जमा होतीन.
मले बी निघायला पुरते, नाही तर एखादा रट्टा मले बशीन.
तुम्ही आतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला, मग सबस्क्राईब करा ना राजा, आणि लाईक बी करा. कोणाची वाट पाहू राहिले? करा मग पटकनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.